असेल तर राहतं घर.
आता मी राहत होते तिथं, मी दवाखान्यात गेले असताना माझ्या
हा.
राहतं नाही तुम्हाला
कमर्शियल मध्ये कमर्शियल मध्ये राहत होता एक कुटुंब.
तुमचं काय नाव आहे? तुम्ही तिथं काय करत होता व्यवसाय?
आम्ही रूम भरायचो.
अच्छा, म्हणजे प- पर्यटक आल्यानंतर एक दिवसाकरता, दोन दिवसाकरता.
दादा, तिथं तोच व्यवसाय आहे कमर्शियल.
आम्हाला सांगितलं.
येणाऱ्या पर्यटकांना आपलं रूम पाणी द्यायचं, तेच कमर्शियल तेच आहे आमचं. ते पण दोन अडीच वर्षापूर्वी म्हणजे एकतीस टक्केच चालू आहे. त्यात आमचा उदरनिर्वाह चालू आहे, त्यात हे सगळं केलंय. त्याच्यात तुम्ही दादा फक्त order अशी काढा.
त्याच्यात तुमच्या ताई काय चाललंय तिथं?
नियमावली काढा काहीतरी.
जिन्याच्या वरती आमचं छोटस छप्पर होतं माझं, ते तोडलं ह्याने. त्याच्यावर आम्ही मी बाबाच्या जीवावर सरबतचा धंदा करून जगत होतो.
मग राहायला कुठं होता?
तिथंच होतो राहायला.
राहण्याचं ठेवलंय.
नाही,
आता दादा तुम्ही जरा येऊन बघितलं असताना तुम्हाला सत्य परिस्थिती
बाबा ताई, आधी पहिल्यांदा इथलं तर इथं तर ह्यांचा कुणाचं काही संबंध नव्हता.
तुमच्याकडे अपेक्षा आहे दादा.
आम्ही आम्ही नियमाप्रमाणे
तिकडे बघतोय आम्ही.
ऑर्डर काढली तर आमचं गरीबाचं जीवन वाचलं.
ताई, नियमाप्रमाणे मदत केली जाईल, कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे जे असेल ते केलं.
आम्हाला मदत म्हणजे आता फक्त अशी पाहिजे की आम्ही राहती घरात आमची कायम करावी, हीच मदत तुमच्याकडून अपेक्षा आहे.
ताई, आता ही मॅटर आहे कोर्टात राहत्या घराच्या संदर्भात.
मग ते- हा.
ऐका ना, राहत्या घराच्या संदर्भात कोर्टाच्या कोर्टाच्या संदर्भात आहे, तिथं आम्ही कुठे काही करत नाही.
काहीतरी मदत मिळावी. कोर्टाला केस चालू नाही, कलेक्टर साहेबांनी आम्हाला असं बोलले की तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही राहती घर सुद्धा रिकामी करा.
हे बघ, ते कलेक्टर.
नाही सांगितले सरांनी. आमची माणसं आम्हाला म्हणतात की तीस सप्टेंबर पर्यंत राहती घर तुम्ही रिकामी करा, नाही तर
पडलं पडलं.
आणि त्याच्यात अतिक्रमण असे घोषित केलेले आहेत. आम्ही पूर्वी पण राहायला राहायला तिथंच होतो.
हो, कमी
आणि ते आमची गावठाण जागा आणि सगळी, अ, मोजणी पत्रात आमची गावठाण जागा
हे हे परत एकदा तुमची त्याबाबत बैठक घेतो. आता साहेब इथला भाग
ताई, एक मिनिट, मला सगळ्यात तुम्हाला सांगायचंय, तुम्ही घाबरून जाऊ नका.
बदली झालेली आहे.
आता पहिल्यांदा इथं जे काही नुकसान झालं ह्या वाडीमध्ये, इथलं पहिल्यांदा आम्ही सगळं नीट नीट करतो.
आणि कसं झालंय दादा, वरतीपर्यंत कोण पोहोचू शकत नाही. परवा खासदार आलेले, कोण आलेले, वरतीपर्यंत कोण येत. आता आम्ही आलोय, आम्हाला प्रशासनानं सुद्धा हे केलं, पण आम्ही आलो म्हटलं आम्ही तुमच्या हात आमची घरं वाचून द्या, आम्हाला दादांना भेटायला
पाच किलोमीटर
अगं बाई, पाच किलोमीटर काही तीन किलोमीटर आहे विशाळगड आणि पाच किलोमीटर कशी काय चाललं?
तेच दादा, ती वर वरून आम्ही चालत पावसात तुमच्यासाठी आलो, कारण तुम्ही
आम्ही चालत आलो तुम्हाला भेटायसाठी.
मान्य आहे ना, मी ऐकून घेतलं ना, मी आता सांगतो ना.
लक्ष